हो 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 हो.
तू खाली जाळ आहे
सगळा मिक्स करून घ्यायचा ना खाली आधीच.
हा, मिक्स कर. होय.
तेव्हा तापला असेल लय.
मोठे आहेत हो, मोठे आहेत.
हा.
पाऊस नाही येतो ना.
रामा त्याने तंगूस गरी.
हा हा.
ना रामा.
हा, त्याने.
हे आता चॅप्टर झाली होय. हा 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 हा. वास भारी येऊ लागलो की.
ते बराच वेळ मुरायला लागतंय, मग चांगलं लागतंय.
त्या चांगलं लागतं.
का याच्यावर निकाऱ्यावर मुरायला लागतंय.
उशीर तर लागतं.
एकदम
आंबट झालंय.
खूपच मस्त.
काकी, आज खवळ्याची रेसिपी कर. खवळ्या माशाची रेसिपी. सारवलं काय?
चालेल सगळं होय.
हा,
घाल.
आज म्हणते खवळ्या माशाची रेसिपी कर.
थोड्या माशाची होय.
हा, बघतो आम्ही खाली जाऊन काय भेटतात काय.
आमच्या काका मासे का घाललं?
होय.
आम्ही असे जिल्हा सहज
दीपया कशा घाललं?
म्हटलं आज ह्या रविवार हा, तर बघूया म्हटलं काय भेटता काय.
काय पकडून हेच रांतला काय?
काय होय हेच रांधायचे आता.
ये ग.
काय नाही बाबा, ये.
हो अभ्या.
आज हाय का?
आहे की आज काय नाही.
मग आणि एक घरी आणलं असतं तू येत असेल
आज काय हाय?
आज काय नाही.
तर.
नाही, मी पण असंच केलं इथे.
आज कुठल्या तर डेंग झालं बघ.
हा,
आता कुठलं राहिलं?
झालं झालं.
तुषार बोलायला मग चल जाऊया म्हटलं आज सोबत. हा,
कुठल्या तर डेंग झालं आता.
बाकी काय होतं
होय.
हे घे रे.
ते गेले आता कोट्यावर हे करायला, ते
मध्ये?
कोणते ते?
पेपरला काय नाही, याला पुस्तकला घालायचं आहे ते बसाया. तू
नाही हाय, मी
एक
समजता घे.
आहे म्हटलं हाय.
पाव किलो बाहेर पडले नाही.
होय, पाऊस आला.
चल,
हा चल तर केळी तरी ठेव मेल्या. माणसाचं केळी तरी ठेव.
विचारा काकी.
काय रे?
होय बघ. हाय गोड हाय का?
काय नाही.
गोड असतं.
तुला
गोड असल्याशिवाय केळी गोड नाही, कडू असतं.
गोड हाय का ती?
अशोक भाऊ नेला, अशोक भाऊ मग अशी काढून.
हा.
हा.
तो पिकी पिकी घेतल्या ना काढ.
कुणी बघितले तेव्हा?
ऐक ना, कच्ची कापाक बरी आहेत रात्री.
आणि मला पाय घसरात तर भीती वाटतं.
आता केळा खावा काय वाकडच रस्तो.
मंडळी नमस्कार, SM Malvani या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा आणखी एक नवीन अशा व्हिडिओ स्वागत आहे. आता आम्ही खवळे मासे शोधू केला आणि जर आज खवळे गावले तर आज खवळ्या माशाची रेसिपी होणार हा.
तुझं काय नाही नाही ना,
पाणी कमी झाला काय रे? पाणी कमी झाला
नाही तर त्या बाजूला जाऊया.
आणि आज पाणी कमी झाला, काल पाणी होता इथं घर. म्हटलं आज मासे मारायचे, खवळे मासे. तर माझ्यासोबत हा तुषारा, दीपू दादा, दत्तू, समर्थ आणि श्रेयांश. चला तर म्हणजे आजचा व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला सुरू नक्की लाईक करा.
तुमका सांगते का, अवघे 10 मिनिटात आम्ही 50-100 एक मासे खवळे मारायचे आणि आता फिरत नाही त्याच्यामुळे आपण काय ह्या काढून घ्यावा काय नाही, ह्याच्यात मासे जवळ येतो. हे आता चॅप्टर झाली आहे.
माझा हात लागलो जरा.
वाईट.
पाऊस येऊ लागलो म्हणून मी आता घरा गेलो आणि इलोच तो बरा झाला इलोय. नाही वारो. चल बघूया होत
एका जाग्याला
थेट. हा एकाच जाग्यार ते थांबा का अजून एक असतो.
भरपूरच आणि मोठी बी आहे इथं.
का हा मोठे आहेत.
होय तर काही थोडी ही थोडी झाली होय.
बहुतेक मोठे आहेत.
मोठी आहे तुम्हाला.
नाही ना सगळे दे तिका सगळे दे.
ए, चल.
हो 15 मिनिटातच बसला.
नदी भया.
आहे का पाठीमागे नदी?
ठीक आहे, लागूनच नाही. थांब. जातो काय.
अजून कंटाळा येईल हो म्हणजे बस बसा काय नाही.
त्यांचं गणपती नाही चाललेले जोरात काम. त्यांची शाळा आहे त्यांची गणेश मूर्तींची. तरी कुठल्या 15 मिनिटं, 15 मिनिटं.
अर्धो पण नाही 15 मिनिटात. त्या दिवशी आमच्या तिकडे ना बरोबर आम्ही 10 मिनिटात 50 मारले. फक्त काढणार वगैरे घेऊ हय जरा टाइम लागा.
बाई हात लाग आपण लाग. हाय ना.
चकले कसे येतो?
एकदम एकदम खमंग कुरकुरीत.
आणि चकले कोणी केलेले?
पण तिकडे करती पोरगी ती नाही म्हटली तरी
त्यांच्या मुलीने केलेले.
कुठे?
आठवड्याला हो 100 किलो घालून 2.5 लाखाचं मशीन आणले, पण ते
कागलला? अच्छा,
<laughs>
लय फास्ट जायला लागते.
काय धंदा वगैरे आहे का?
होय होय.
नाही अशीच हे करते, बेकरीच घालते निपाणीला, चिकोडीला, कागलला.
पण खूपच सुंदर बनवले
आणि ते तीळ पांढरे तीळ ना हीच देतात.
इकडं पांढरते
इथून.
हा
अच्छा,
एकदम खुशखुशीत आहे.
लय होतो घर. पाऊस सुटला अचानक.
काका पण आता दिलेत मासे बघूक मुंबईवरना. किती दिवस म्हणत होते काका अकडे येवचा माका येवचा काकी.
लय दिवस म्हणे काय
हा आज योगायोग झालो.
होय होय. पण छान आहे तुमचं निसर्गाच्या सानिध्यात ते जे घर आहे ना, मला खूप आवडलं.
योगा झाला.
मी त्यासाठी शैलेशला कधी किती गेल्या वर्षापासून सांगतो की मला
वर जर गेला असतो तुम्हाला वाटतंय तासाने 50 मारला खडकावर
काय?
त्यांच्याकडे घेऊन चल.
गेला असतो.
<laughs>
ते खडा कसं आहे माहिती आहे?
हम्म हम्म
इकडे बसायचा काय वरती चांगला आहे, दडून बी बसाय माणूस पण दिसणार नाही. असं उंच एवढं खडा काय त्याच्या इकडे
हा
बरोबर
बसलं.
मारलास ना काकीन आता ते साफ करून घेतल्या ना. काय म्हणतास?
आता मी इथे घरी घेऊन येऊ शकतो.
आता येतो घरी घेऊन.
येवा काकांसोबत येवा.
हा, नाही मला दिली होती आणि घरी घरी तो हा रामा, त्याने तंगूस गरी,
मग ती कोण नाही कोणी? हा हा.
हा रामा.
हा त्याने सगळं दिलं होतं मला. मी तसं जपून ठेवलं आहे, गेल्या वर्षी दिली होती.
मुंबईत ना येताना ना तो शुभमचो भाव आहे ना हो काका नो, तो मुंबईत ना येताना जेवढा माशांचा सामान असतात दरवर्षी नवीन काय भेटतात त्या घेऊन येणार.
हा तेवढं घेऊन या.
काय काका नो?
होय होय,
छंद आहे ना त्याला, छंद आम्हाला ते काय छंदासाठी खायचं तसं नाही, एक
छंद असतो या माणसाला.
खायचं तेवढं नाही ते मारणाऱ्याला मारायचे मासे.
नाही.
रात्रीचं बघितलंस ना, आम्ही हगडे त्याच्यामुळे येतात.
येते सवय रात सारे.
कुर्ली काय ते मला वाटतं या 2 दिवसात मी जवळजवळ 150 भर कुर्ली काढलेली आहे सर.
<laughs>
काल बंड्या किती घेऊन गेला माहिती आहे फोपे? 40 भर घेऊन गेला.
कोण बंड्या?
ते करूचा
बड्डे हो.
हा हा.
मला फोना बिना भरून देतात, त्यांचं आमचं चांगलं आहे. मधू बंधू
पण आता कुर्ले बारके.
हा मित्रा नमस्कार, बोला.
नाही काल बऱ्यापैकी गावच्या खाली खाली टाकेल ते
येतात की मोठी बी येतात.
हम्म.
हॅलो रवाडे साहेब.
खडकाजवळ का नाही चांगल्या गावच्या विषय मोठ्या होत्या
हा हा. एक दिवस लावूया ना तो एक लावताना व्हिडिओ करू रवलो, तुम्ही डायरेक्ट हाणून दाखवता असं माका.
हॅलो हॅलो
होय होय होय.
<laughs>
हे अंडे फोडणं हे करणार काय?
तिथं मोठी
काय
हो
घाण घाण
गावच्या कुर्ली खाली.
दे देऊया एक.
निघलं तर.
फुगो ना.
हं, फुगा.
हॅलो रवाडे साहेब नमस्कार.
असंच फोडू गेला तर चिकाटलो पायाक.
तेव्हा काकी मासे साफ करीत आहे.
साफ करायचं.
हा, आता एवढे साफ करायचं ते त्याचे ते भिंगा वगैरे काढायची, म्हणजे ते कडक असतात ना.
बा कडक असत्यात होय. ही घाण असते, घाण काढून
हम्म.
हा, आणि ते काढल्याशिवाय खायला मजा येत नाही.
टाकायची. मजा येत नाही, सगळं साफ करायला लागतं या.
होय. हम्म.
आणि थोडे लेखी दिले ना कागलला.
कागलला दिलं होय मासे.
काय? हा का?
हो.
हं.
पुरगीला
मी शैलेश बरोबर म्हटलं मी असलं की हा आम्हाला घेऊन येतो, पण आज एवढे मासे मिळाले, बरं वाटलंय.
जावं बघायला.
सांगते का, योगा योग असता तो.
हो ना.
मी घरी घेऊन बाहेर पडाक
आणि तेवढ्यात मी तिथे पोचलो.
याला
म्हटलं येता असतं चला. कालच इले मुंबईवर ना.
होय.
तिकडली काय कागलवारी ती खायला येत नाहीत, मजा करायला येते आता.
हो ना.
हम्म.
हम्म.
नाही नाही, हा तुमचं घर एकदम निसर्गाच्या सानिध्यात एवढं छान वाटतंय. मी तुमच्या व्हिडिओमध्ये बघत होतो.
<laughs>
हा, त्यावेळी पण मी शैलेशला बोललो आलं की जाऊया पाटील काकांकडे, काकीकडे जाऊया. तर आज योग आला.
याचा.
<laughs> होय, ते सुद्धा या शैलेशमुळे.
आमच्याकडे भरपूर माणसं असतात बघा.
होय ना.
सगळे कागल मिरज मिरज सांगलीवाले सगळे.
अच्छा, ते परत तुम्ही ते पाया बनवला होता.
हा हा हा.
<laughs> ते आहेच ते.
होय ना.
हम्म.
इथंच की.
हा पाया बनवला होता, परत तो खरडा बनवला नाही का?
काकी
खरडा खरडा मिरचीचा.
<laughs> हा, तर मी सगळे व्हिडिओ बघत असतो.
मिरची.
त्या मिरची आणून एकदा कुसल्या.
होय ना.
<laughs> एकदा आणलेलं पण तर होतो ना लावचो
मलाच वेळ नाही रोपत नाही.
हा,
शेतीची कामं, ते सगळी मिरची कुसली.
कुसली मग दुसरी आणि आणली.
पण ती कमी.
असून बाद झाला तेवढा.
त्याच्यात थोडे शेंगदाणे टाकायला लागतात ना?
नाही शेंगदाणा खोबरं बिबरं घालाय, शेंगदाणा नाही, शेंगदाणा का नाही मग आडूक मारत.
अच्छा, हा म्हणजे ते तेलकट आहे म्हणजे बरोबर, केंडशेलासारखा वास येतो.
हम्म. तेलकट आहे ते. केनशिलवाणी, हा केनशिलवाणी.
बरोबर बरोबर. ते लसूण टाकायची.
आता दिपून ते झाडून झाडून आपटून
हा.
हा.
पोत्या न्यायचा भरून कणकवलीला रोज या दोन कोणी घालून हे तेलच सगळं मोडलं.
मग याच्यात ते कुर्ल्या नाही, याच्यात काय टाकणार तुम्ही?
आतडी
आता
आतडी कोंबड्याची वगैरे.
कोंबड्याची पण ताजीच आतड्या, शिळ्या आतड्याला नाही
होय ना,
शेळी अजून नाही चालत.
अजिबात नाही, ताजीच आतडी.
ताजी पाहिजे.
ताजे ताजे ते पण कसा त्यांका पण क्वालिटी लागता.
अहो ह्याच्यात काल जवळजवळ 40 होते आणि ह्याच्यात 7-8 फक्त गेले.
<laughs>
मग ह्याच्यात हे झालं वाळू गेली,
अच्छा.
हम्म.
पाऊस पडला नाही.
चला, कापून तर झालेत आणि त्याच्यानंतर काकी आता व्यवस्थित ते धुवून घेता, साफ करून घेता, कारण वरती जी खवला असतात ना ती घासूची लागतात.
साफ करायचं.
हो ना. आता हे मासे बनवते वेळी त्याची काकी कशी रेसिपी बनवणार बघा, रेसिपी कशी बनवणार आणि कशी टेस्टी होणार ते त्याच्यानंतरच कळेल.
<laughs>
हे आपण मार्केटवरून मच्छी आणतो त्याच्यापेक्षा हे नदीचे मासे बनवायला फार कठीण आहे, बरोबर ना?
कठीण असतं तर घाण करायला होय.
हो, नदीचे मासे कठीण असतात बनवून,
हा, नदीचे मासे साफ करायला पण कठीण,
करायला
पण नदीचो मासो हा ना
बनव
चवदार.
जेवढं तुम्ही म्हणजे ताजं ताजं खाल तेवढंच चांगलं असतं, चवीक असता.
पण चवदार आहे. हा, तेवढंच आहे. ते हा मासा कसा गोडा असतो, गोड्या पाण्याचा, आणि तो मासा खारा पाण्याचा येत नाही.
<laughs> पाण्याची सोय एक नंबर.
एक नंबर. नाही तर आणि आम्ही पंप चालू करतो तो.
पंप पण हा, जरी याचा जरी नसला तरी पंप हा, विहीर हा तिकडे.
हो ना? नसलं तरी तिकडे त्याचा असं म्हणजे मागणं साबण लावून धुवायला पाहिजे.
खया.
हे बघ, रस्त्यावर वाकून पण सगळं सगळं दिसतं. सगळं दिसतं बघ, वाकून बघतोय.
मुंगूस. गप बसा, गप बसा. अरे वा, मुंगूस गेला तर दिसेना. एकदा ह्याच्यात गेला ना काय दिसत नाही. आता गेलोय मी, मोबाईल नाही दिसेना, माका दिसला.
दिसलं
<laughs> लांब होता ना खूप.
नाही तर दिसतंय ते येत्या तिथं असत्यात खाय.
हा हय असतात काय घाणी घेतात वाटता.
गाय खायला येत्या.
दोन पायावर उभी राहतले
हो, दोन पाया उभा राहणार आणि
आणि कोंबडीची झाप बी बसत ना तुमचो काकानो, झापार काय जो वजन असत ना, झाप अशी उचलणार.
हा उचलणार वय
हा, आणि दुसरा मुंगूस ते घेऊन जाणार.
जा उचलून. की
हा, काय कोणाला तरी
झाले, साफ झाले ना.
झाले उचकले मागणी करूया.
पाटील काकांका येऊ का, पण ते हरी काय ऐकणार नाही गेलो.
होय होय, सारखी मला बी नाही तिकडे नेहमी गेली.
मंडळी मासे तर साफ करून झाले आमचे, ते माझ्या हातात. हे बघा नदीचे खवगळे मासे. काकांनी तव ठेवले यावर, थोडं आता गरम करूच लागतलो. काही काय काढतं?
कढीपत्ता.
कढीपत्तो. हे बरं सगळं. आणि हे बघा मंडळी, काही छोटे छोटे कढीपत्त्याची रोपा इली आहेत, झाडा इली आहेत सगळीकडे.
झाडच
हे कढीपत्ते लांब जाऊ नको हा.
कढीपत्त्याचे.
हे ते सगळ्या घरात चला, झाड आहे ते.
हम्म?
ते झाड लावून आहे अजिबात
कडीपत्ता घरात येतात सगळी.
कढीपत्त्याचं. सगळे घरात.
होती काय आतमध्ये आले मग.
हे आता आंबा, आंबा आणि कोकम.
हा, आंब्याची साल येते.
हम्म.
आगोळीसारखं करून घेतलं.
होय होय, तरच ती चव येणार, नाही ते येणार नाही.
आंबे झाले काय?
झाले की ते.
झाले आता.
हे कोण आहे ना झाडार?
हं, हे आल्याची पेस्ट.
नाही, कुसून पडलं ते पावसामुळं.
तुमका तेव्हा सांगितलं लोणचा बिंचा करून टाका म्हणून.
लय आंब होतं, 50-60 होतं.
मग काकी.
फुकट गेले ते.
कुजते ते.
हम्म?
आता त्यातला आणणार तो तापुरीतला याच्यातला गोवा आंबा असतो तो,
कुजते ते.
हम्म, हम्म.
तसला आणणार बेळगाववरनं एक झाड. काय बाजारात.
हे तू आता आंबे ह्याच्या हिले आंबे आहेत ना, हे बनवलंस ते आगोळ.
हम्म. होय, आंब काय नाही.
कढीपत्ता पण त्याच्यातच टाकला.
ते मागणं टाकणार फोडणीला. हे आंब आगोळ, हे आंब काय नाही तिने काढून आणलं तर तिची मी सोलून सोलून ते हे
हम्म,
त्या खालच्या झाडात होत्या.
केलं, बनवलं तर ते.
हम्म, हम्म,
ते आंबट जास्त आहेत कोकम केले.
हम्म, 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 हम्म.
हम्म.
हळद टाकू.
होय. माझा हात घाण होत्यात का सांगू, उपास बिपासाला <laughs> घालायला लागतंय.
हा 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 हा. हा, किती टाकू हळद बघ?
लय भारी करू.
टाक. टाक बस, लय नको.
बस झाली.
हळद टाक, हळद टाकायचं.
हा, लसूण.
हळद.
हळद बघ अजून.
हां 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 हां.
माफ झाली.
होय.
टाकू थोडी.
हम्म.
आता जास्त येईल थोडी म्हटलं.
हां, बस.
आम्ही आता ऐकत आणत नाही बाबा.
काय
लय केली, लय केली, लय चिंदू केली जात.
लय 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 या फोडलास.
लय झालं. होय, लय फोडायचं नाही.
लस.
विचारलं तर तुला.
विचारलं तर काय.
<laughs> ही पेस्ट केलास तिची आता.
पेस्ट गेली त्याची.
मसाला वगैरे
बास केले कशाला.
त्याशिवाय.
सगळा मिक्स करून घ्यायचा ना खाली आधीच.
हा, मिक्स करा. होय.
तेव्हा तापला असेल लय.
जरा मागावर लागला.
वास येता आता भारी. हे लसणीचं पण येतात झेजरल्याने तर.
लसणी लसणी लसणी. आणा जाऊ दुसऱ्याचं पाका ह्यात फिरे येत लसूण आणा जाऊ.
काय नो.
तिथे इतका खतेरा करायचा नाही तो.
ते पूर्ण व्यवस्थित माझ्या मते पूर्ण ह्या करून ठेवू का, असं लावून ठेवलंस ना तर हिवळान सगळा जाता ना.
हे. होय. जातं या, लावून ठेवायला लागतं या.
10 मिनिटं तरी ठेवू का?
ठेवायला लागतं या, मग मस्तच लागतं या.
हम्म.
मुरत ठेवायचं असतं, मी तशीच करते ते.
हे का आता काय म्हणता तुम्ही?
ह्याला आम्ही आल्याची पेस्ट सगळं तयार झालं का नाही.
आणि टिकला कशा म्हणतात?
टिकला ते मग त्या दिवशी केलं तर एवढंसं नाही, ते टिकलं म्हणायचं.
हा हा हा, माका दिल्लंस ता.
हां हां, ते टिकलं म्हणायचं.
वाज एक दोनदाच मारा.
दोनदाच मारा.
मी विचारलं तर.
काय विचारलं तर एक दोनदाच मारायचे ते. मुरत जरा ठेवलं का नाही मस्त होतं या.
काय?
बस काय एवढं?
300 रुपये बस बस.
हे 300 रुपये ताट, एक तुकडे.
हम्म. एक तुकडे तिकडे द्यायच्यात.
आम्ही घेतलं तर बाबा विजयदुर्गला.
आणि खावच्या अगोदर सपतात.
होय.
विजयदुर्गाला गेलं.
आणि भाजाय बी नव्हतं कच्च.
आणि किती दिवसात होतं त्याचा पत्ता नाही.
पत्ता नाही.
चला तेल तो मस्त तापलो हा.
हो आपला जाळ लावलाय त्याने कितीतरी.
कमी कर जाळ. आग कमी कर.
आपल्या ते कुर्ल्याचा याचा तो पातळ रस्सो का रस्सो की नाही, सुक्या सुक्या रवला करूचा.
सुका सुक्या राहिलं पिंड. ते काय तुम्ही घेतलं जास्त.
हा. भारी घे, आग मस्त पेटली.
जाळ कमी करते, फास्ट लागला.
हो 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 हो.
तू खाली जाळ आहे का?
अशी आग कशी काय पेटता?
तेल तेल पेटते ते तेल.
ते पेटतं.
जास्त झाला म्हणून तेल.
हं.
नाही नाही, आग कमी करायचं तेल टाकलं की आणि नंतर वाढवायचं.
वाढवायचे.
अच्छा.
हळदीचं पाना नाही.
हा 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 हा. वास भारी येऊ लागलो की. ह्या व्हिडिओसाठी मी ना जवळजवळ एक महिना थांबलोय. <laughs> हा, मासे भेटनच.
व्हिडिओ करायला.
मासे भेटले तर काकी जाग्यावर नसायची का?
काढायची काय?
फाडान टाका तिकडे जरा.
आज योगा योग इलो चांगलो. आग थोडी कमी कर.
हं.
बाय.
ही कसली हळदीची पानं टाकायची.
हळदीची पानं मग वास खमंग येतो जरा.
म्हणजे हळदीची पानं टाकल्यानंतर ना वास पण भारी येता आणि थोडं हिवसपणा असताना तो पण जाता. <laughs>
लय परतू नको, जाळ कमी कर.
जळणार.
हे काय काय म्हणतात? फ्राय ना?
हम्म.
एक नंबर वाटता. <laughs> बघा कशी करतात ते.
हो ना.
<laughs> काकी म्हणता माशांका जास्त तेल नाही लावायचा आणि ते परतत राहायचे लागतात.
लय लावायचं नाही. हम्म. परतीत राहायचं मग जळ हे होत नाही.
एका जागेवर करपत नाही.
करपत नाही. सगळीकडनं भाजायला लागते.
हळदीचं पान घातलं का नाही काय जरा वास.
माड कसलं झालं म्हणताय, दोन हाडकं झालं.
काय?
भोंबूल लागलं आणि दोन्ही माड मेलं.
अरे बापरे,
दोन माड मेलं मोठं.
चांगले धरणारे होते ना.
हो, धरायला बाहेर पया पडल्याने मेलं.
चांगल्यापैकी आपला भाजला आहे ना.
चांगल्यापैकी भाजलं आता.
जास्त पण परतल्यानंतर ना ते शिजल्यानंतर मोडतात, कुस्करता मासो.
घेऊ ते मोठे मोठे कुस्करते, होय, मासा कुस्करते.
काल जातो तुला.
पण भाजायला लागतंय असंच करतो.
जरा करपल्यावरच भारी लागता.
मासा भारी लागते, नाही तर भारी भारी लागते.
करपलं की भारी लागतं.
बांगडा कसा आपण आणि हॉटेलातला बकबकीत लागतोय ते भाजीत नाही, नुसतं त्याला
हम्म हम्म ते भाजत आहे नुसतं वरचं तो रवळ परतून देतात.
हा तेवढा परतून देत्या.
<laughs>
रवा तेवढा परतला काय झालं, इकडे तिकडे परतला काय काय खायला चाबत.
आणि ते खावच्या अगोदर सपता माझा.
होय होय होय,
<laughs> मन लावून खावकच गावत नाही.
गावत नाही.
आता वाराबर वास मस्त येलो.
हळदीचं पान टाकलंय ना.
हळदीचं पान टाकतं जरा.
चला फायनली मंडळी मासे शिजले आहेत. ओके, आता एक तुकडी टेस्ट करून बघूया.
बघा भाकरी आणा.
काकीचे सकाळचे भाकरी भाजलेलेच असतात आणि एक्स्ट्रा एक दोन असतात.
होय, मोठं
बस झाला, नको.
घ्या.
बस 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 बस.
आणि खाऊन बघा का कसा झाला, कसा झाला तर सांगा.
खाऊन बघा ते आंबट झालंय काय, नाहीतर लिंबू कसं झालं ते.
ते बराच वेळ मुरायला लागतंय, मग चांगलं लागतंय.
ते चांगलं लागतंय.
का याच्यावर निकाऱ्यावर मुरायला लागतंय.
उशीर तर ठेवायला लागतंय.
एकदम
हम्म
आंबट झालंय,
खूपच मस्त, खूपच छान झालाय.
ते एक तासभर जर निकाऱ्यावर मुरलं का नाही, इतकी टेस्ट त्याला येते.
हम्म
मुरत राहायला लागतं या.
मुरत
हम्म
हे बघा, असे ताजे मासे कुठेच भेटत नाही.
राहायला लागते.
आत्ताच अर्धा तासापूर्वी नदीतून मारून आणले आणि आताच काकीने ते फ्राय बनवले आणि ताबडतोब
हे तवा आत नेऊन ठेवा असं बनवले.
मस्त आलंय, मस्त आलं.
गरम गरम आम्हाला खायला दिले. किती सुंदर काकी, खूपच धन्यवाद आणि आभार, कारण एवढी मेहनत घेतली तुम्ही, वेळ खर्च करून सर्व बनवलात आणि आम्हाला खायला घातलात, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
चला तर म्हणजे आजचा व्हिडिओ कसं वाटलो कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा. तोपर्यंत आम्ही नदीचे मासे खाता.
खाता. आंबट झाला का लिंबू देऊ?
नको नको, मस्त आंबट आहे, मस्त आहे.
नको, नाहीतर.